कणकवली नगराध्यक्ष पदासाठी उद्धव ठाकरे गटाचे संदेश पारकर यांनी अर्ज भरला तेव्हा आश्चर्यकरिता शिंदे गटाचे नेते राजन तेली हे पारकर यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होते. ठाकरे शिंदे सेनेत कट्टर वैर असताना अचानक दिसलेले हे तुझा गळा माझा गळा राजकारण जिल्ह्यात सर्व चर्चेचा विषय ठरलाय. शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष सहित सर्व 17 नगरसेवकांचे अर्ज हे क्रांतिकारी विचार पक्षाच्या नावाने दाखल करण्यात आले आहे.
बघा, आम्ही कालपर्यंत युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो, परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील, निलेश राणे असतील, या सगळ्यांच्या विचाराने मग आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला की आता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आहे त्यांना मदत करायची आहे, असा कालच निर्णय रात्री उशिरा तो निर्णय झाला. एक प्रश्न असा आहे की तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या की इथे कोणीही पक्षाची पादत्राणे घेऊन आलेला नाही, सगळ्यांनी शहर विकास आघाडी म्हणून सगळे एकत्र झालेले आहेत आणि त्याच्यात कोणीही पक्षभेद सगळे विसरून त्या ठिकाणी आलेले आहेत. आता तसं असतं तर त्यांनी आपल्या उबाठाच्या चिन्हावर भरलं असतं, आम्ही शिंदे साहेबांनी धनुष्यबाणावर चिन्ह भरलं असतं, काँग्रेसने मग काँग्रेस आपल्या हात या निशाणीवर भरलं असतं. याच्यात पक्षाचा विषय नाही, गावाच्या विकासाची आघाडी आणि गाव या माध्यमातून विकास साधावा. आतापर्यंत जो काही इथे काही गोंधळ घातलेला आहे, जी काही दादागिरी आहे, ही दादागिरी थांबवावी याच उद्देशाने आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांना मदत करा. बघा, स्थानिक स्तरावर सगळ्यांनी निर्णय घ्यावेत असं प्रत्येकाच्या पार्टीने प्रदेशवरून तशा प्रकारचे निर्णय झालेले आहेत. आम्ही युती व्हावी या अपेक्षेचेच होतो. आपण जर आता बघितलं तर हा निर्णय त्यांनी जाहीर पहिला केला आणि शेवटपर्यंत आता आज मितीपर्यंत त्यांनी कुठलीही युतीची बोलणी केलेली नाही, तर आमचा त्याच्यात काही प्रश्नच नाही आहे, आम्ही तयारच होतो. हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या इथल्या स्थानिक पुढाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे किंवा मग पालकमंत्र्यांनी केलं असेल, आम्हाला माहिती नाही. पालकमंत्र्यांनी बोलवल्यानंतर आमची टीम, संजय आंग्रे असतील, आमची सगळी टीम त्यांना भेटायला गेलेली होती. आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला होता, पण त्या प्रस्तावाला प्रतिसाद आज मितीपर्यंत त्या ठिकाणी आलेला नाही आणि म्हणूनच आम्हाला हा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला.
पंकज मडे, janshakti, कणकवली.